हिंगोली जिल्ह्यातील काही शेतकरी आहेत कलगावचे, कलगाव ते भांडेगाव रस्त्यादरम्यान यांना रस्ता शासनाने सुरू आहे, मात्र ते काही राजकीय लोकांना बंद केलेला आहे. आपण थेट हेलिकॉप्टरची मागणी केलेली आहे, काय प्रकरण आहे?
नाही झालं असं, मौजे कलगाव तालुका जिल्हा हिंगोली व काही भांडेगाव येथील शेतकरी बांधवांना शेतात जाण्यासाठी जो काही पालकमंत्री पांदन योजना या सरकारनं राबवली होती, त्या माध्यमातून त्या रस्त्याला क्रमांकही मिळाला आणि मंजुरीही मिळाली, परंतु काही राजकीय दबावापोटी, काही द्वेषापोटी काही लोकांनी तो रस्ता अडवण्याचं पाप केलं. म्हणून आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी आमची खरीपाची पेरणी करण्यासाठी अत्यंत असं दुःख झालं, अत्यंत अशा वेदना झाल्या. आणि त्याचप्रमाणे ज्या काही आमच्या मौजे कलगाव येथील 8वी ते 12वीच्या मुली येतात, त्या भांडेगावला शाळेमध्ये जात असताना त्यांना त्या रस्त्यानंच जावं लागते. परंतु आता चिखल असल्यामुळं आमच्या मुलींचं शिक्षण, ज्या सरकारच्या भाषेत सांगायचं असं तर लाडक्या बहिणीचं शिक्षण या ठिकाणी खोळंबलेलं आहे. आजारासाठी वयोवृद्ध नागरिक असू द्या, महिला असू द्या, एवं बाळांपणासाठी ज्या काही आम्हाला आमच्या महिलांना त्या दवाखान्यामध्ये न्यावं लागतं, तर ते अत्यंत आम्हाला चिखलातून त्या ठिकाणी जाण्याची वेळ आली. परंतु सरकार याकडे लक्ष द्यायला तयार नाही, संबंधित विभाग याकडे लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून आम्ही संतप्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी एक माननीय जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून सरकारची एक मागणी केली की आम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी हेलिकॉप्टरची उपलब्धता करून द्या आणि आमच्या नागरिकांच्या त्या ठिकाणी ज्या काही आमच्या गैरसोय होत असेल त्याच्या तुम्ही उपलब्ध करून द्या. एखाद्या मंत्र्याला जर सभा घ्यायची असेल तर त्यांना हेलिकॉप्टर उपलब्ध करून दिल्या जाते. मग आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या मुलांना शिक्षणासाठी, आमच्या वयोवृद्ध नागरिकांना जर आरोग्यांच्या सेवेचा अभाव जर होत असेल तर आमच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी हेलिकॉप्टर उपलब्ध करून दिलं पाहिजे, अशी रास्त मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
आपलं जे पहिलं आंदोलन आहे, आता शेतकरी जर प्रशासनाने जर रस्ता खाली जर करून नाही दिला तर आपलं कुठलं आंदोलन आहे?
अगदी बरोबर. आमची तर प्रमुख या ठिकाणी मागणी आहे की माननीय जिल्हाधिकारी महोदय हे त्या कमिटीवरचे अध्यक्ष असतात, त्यांनी लक्ष घातलं पाहिजे, संबंधित विभागाशी बोललं पाहिजे आणि आमचा रस्ता उपलब्ध करून दिला पाहिजे. नसता आम्हाला त्या ठिकाणी मंत्रालयाच्या दिशेने कूच करावं लागेल आणि सामूहिक आत्मदहन त्या ठिकाणी अरबी समुद्रात आम्हाला शेतकऱ्यांना करावं लागत असेल. मरता उक्यानं करता एरवी आम्ही असं मरतोय तसं मरतोय. सरकारला जर आमच्या शेतकऱ्यांचे मुर्देच जर पाहिजे असतील तर त्यांनी मंत्रालयाच्या 6व्या मजल्यातून पाहावं की या हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी अरबी समुद्रामध्ये तरताना त्यांना त्या ठिकाणी दिसतील.
नक्कीच यांनी मागणी केली की आमचं आंदोलनची मागणी नाही झाली तर आम्ही काही दिवसातच आत्मदहनचा इशारा देऊ. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24.